द्वारका येथील प्रसिद्ध कराड बंधू यांच्या चिवडा दुकानावर दोघांनी हल्लेखोरांनी कोयत्याने व दगडाने हल्ला करून दहशत निर्माण केल्याची घटना काल रात्री एकोणतीस ऑक्टोबर रोजी घडली. त्याच अनुषंगाने गुंडाविरोधी पथकाने काही तासातच एका गुन्हेगारासह एक विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलंय. आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार द्वारका येथील कराड बंधू यांचा चिवडा दुकानात कोयता घेऊन दुकानाच्या दिशेने कोयता फिरून काउंटरवर दगडफेक करून काही अज्ञात हल्लेखोरांनी दहशत पसरवली होती. त्याच अनुषंगाने पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी प्रेम प्रदीप गांगुर्डे, वय वर्ष एकोणावीस, राहणार आगर टाकळी समतानगर यास राहत्या घरातून ताब्यात घेतलाय. तसेच एक विधी संघर्षित बालकाला देखील ताब्यात घेण्यात आलंय. ही कामगिरी गुंडविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील लाडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले यांनी केली आहे. पुढील तपासासाठी या संशयितांना मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. याबाबत पुढील तपास सुरू आहे. Bureau report, A B News, Nashik.